आज आपण घरच्या घरीच एकदम सोप्या पद्धतीने चमचमीत आणि टेस्टी पावभाजी कशी बनवायची हे पाहणार आहेत. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पावभाजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या ते अगोदर बघूया. तर इथं मी पाव किलो बटाटा घेतलेला आहे, पाव किलो मटर घेतलेले आहे आणि पाव किलो फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर तुम्हाला जर थोडासा कमी घालायचा असला तरी सुद्धा चालेल. आणि 2 मध्यम साईजचे गाजर असे बारीक कापून घ्यायचे. आणि ह्या सगळ्या भाज्या मी अगोदर चांगल्या कापून धुवून घेतलेल्या आहेत. लगेच आपण कुकरला आता उकडून घेऊया. घेतलेल्या सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालायच्या आणि 1 ग्लास पाणी घालायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला ह्याच्या करून घ्यायच्यात. तर हे पहा, घेतलेल्या सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये घातलेल्या आहेत. आता 1 ग्लास पाणी घालायचं आणि 4 शिट्ट्या ह्याच्या करून घ्यायच्या. मध्यम गॅसवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे भाज्या मस्त मऊ होत्यात. झाकण बंद करूया आणि कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या 4 शिट्ट्या होत्यात तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर दुसऱ्या लागणाऱ्या भाज्या अगोदर कापून घेऊया. तर इथं मी 3 टमाटे घेतलेले आहेत, 3 कांदे घेतलेले आहेत आणि 1 शिमला मिरची घेतलेली आहे. तर ह्या घेतलेल्या भाज्या सुद्धा आपल्याला बारीक अशा कापून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, मी भाज्या मस्त बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि अशा बारीक भाज्या कापून घ्यायच्या. आणि तोपर्यंत कुकरच्या सुद्धा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्या की मी गॅस बंद करून कुकर थोडासा गार करून घेतला. तर लगेच आता आपण झाकण काढून पाहूया भाज्या चांगल्या शिजल्यात का. आणि हे पहा, मस्त भाज्या शिजलेल्या आहेत, मस्त मऊ झाल्या आहेत. तर लगेच आपण दुसऱ्या एखाद्या भांड्यात काढून घेऊया. तर मी असं मोठ्या साईजचं थोडंसं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या काढून घेऊया. आणि तुम्ही जर स्टीलच्या कुकरमध्ये भाज्या उकडून घेतल्या तर तुम्हाला भाज्या काढून घ्यायची गरज नाही, कुकरमध्येच मॅश करून घ्यायच्या. आणि नॉनस्टिकचं कुकर असेल तर कुकरमध्ये भाज्या मॅश करायच्या नाही, त्याचं सगळं कोटिंग खराब होतं. त्यामुळे अशा दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायच्या आणि मस्त मॅश करून घ्यायच्या. आणि भाज्या गरम आहेत तोपर्यंतच मॅश करून घ्यायच्या म्हणजे मस्त बारीक होत्यात. गरम गरम असताना बारीक करून घेतलं की अगदी 2-3 मिनिटात मस्त भाज्या बारीक करून होत्यात. तर हे पहा, मस्त अशा भाज्या मी बारीक करून घेतलेल्या आहेत. आणि भाज्या चांगल्या शिजून घेतल्यामुळे छान अशा एकजीव झालेल्या आहेत. आणि अशा मस्त एकजीव भाज्या करून घ्यायच्या म्हणजे भाजीसुद्धा छान होती. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तर जरा वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. लगेच आपण भाजी बनवायला घेऊया.
तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं कमीच घालायचं, नंतर आपण बटरसुद्धा घालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे आणि अगोदर बारीक कापून ठेवलेला कांदा घालायचा. मध्यम गॅसवर आपल्याला 2-3 मिनिटं कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा सुरुवातीला जास्त लाल करायचा नाही, अगदी थोडासा परतून घ्यायचा. दुसऱ्या भाज्याबरोबर अजून कांदा परततो. तर हे पहा, अधूनमधून हलवीत मी थोडासा कांदा परतून घेतलेला आहे. तर इथं त्याच्यामध्ये आपण कापून ठेवलेली शिमला मिरची घालूया. शिमला मिरची घालायची आणि परत 2 मिनिटं छान परतून घ्यायचं. मध्यम गॅस ठेवायचा आणि एक सारखं हलवीत राहायचं म्हणजे पटकन भाज्या परतत्यात. शिमला मिरचीसुद्धा मी 2 मिनिटं छान परतून घेतलेली आहे. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपण टमाटर घालूया. टमाटर घालायचं आणि परत 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचं किंवा टमाटर चांगलं शिजेपर्यंत परतून घ्यायचं. टमाटर, शिमला मिरची आणि कांदा आपल्याला सगळं छान हे मऊ करून घ्यायचंय. मध्यम गॅस ठेवायचा आणि अधूनमधून हलवीत राहायचं आणि सगळ्या भाज्या मस्त शिजून घ्यायच्या. एक शिमला मिरची घातलेली आहे मी. तुम्हाला जर शिमला मिरची आवडत असली तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. आणि हे पहा, मी सगळ्या भाज्या मस्त अशा शिजून घेतलेल्या आहेत. आता इथं आता लगेच त्याच्यामध्ये 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आणि परत थोडंसं परतून घ्यायचं. एखादा मिनिटभर परतून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये दुसरे मसाले घालायचे. थोडंसं परतून झालं की लगेच त्याच्यामध्ये हळद घालायची. हळद कमीच घालायची, फक्त 2 चिमूट हळद घालायची. 2 चमचे लाल तिखट घालायचं किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करा. आणि 10 रुपयाचं पूर्ण एक पॅकेट मी पावभाजी मसाला घातलेला आहे. 2 चमचे बटर घालायचं आणि सगळं छान मिक्स करायचं. आणि हे घातलेले मसाले आपल्याला अजून 2 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत. बटर मी सगळ्यात शेवटी घातलेला आहे. कांदा, शिमला मिरची आणि टमाटर छान परतून घेतल्याच्या नंतर मी बटर घातलेले. बटर जर सुरुवातीलाच घातलं तर बटर जळतं आणि त्यामुळे भाजीला कलर थोडासा काळा येतो, त्यामुळे थोडंसं लेट बटर घातलेलं आहे मी. तुम्हाला जर सुरुवातीलाच घालायचं असलं तर कांदा परतून घेतानाच बटर घातलं तरी सुद्धा चालेल. आणि सगळे मसाले छान परतून झाले की लगेच त्याच्यामध्ये जे आपण भाज्या मॅश करून ठेवलेल्या आहेत त्या घालायच्या आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मिक्स करून घेतलं की लगेच त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर तुम्हाला किती घट्ट पातळ भाजी आवडते त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. मी जास्त घट्ट करणार नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, थोडीशी मध्यमच भाजी बनवणार आहे. तर मी 1.5 ग्लास त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घालायचं आणि सगळं छान एकजीव करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि सुरुवातीलाच भाजी जास्त घट्ट करायची नाही. जर आपण सुरुवातीला जास्त घट्ट केली तर शिजून अजून जास्त घट्ट होती, त्यामुळे थोडीशी मध्यमच करायची. मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला 5 ते 6 मिनिटं भाजी छान उकळून घ्यायची.
सगळ्या भाज्या अगोदर चांगल्या शिजलेल्या आहेत, तरी पण 5-6 मिनटं भाजी छान उकळून घ्यायची, त्यामुळे सगळे मसाले भाज्या छान एकजीव होतं आणि भाजीसुद्धा छान मिळणी येते. तर भाजी आपण 5 ते 6 मिनटं छान उकळून घेऊया. तर हे पहा, मी मध्यम गॅसवर 6 मिनटं भाजी छान अशी उकळून घेतलेली आहे आणि मस्त झालेली भाजी आपल्याला पाहिजे अशी, जास्त घट्ट झालेली नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आणि आपण गॅस बंद केल्याच्या नंतर अजून ही भाजी थोडीशी घट्ट होती. कढई गरम असते त्यामुळे भाजी अजून गार झाल्याच्या नंतर थोडीशी घट्ट होती. तर इथं आता त्याच्यामध्ये अजून वरून आपण 2 चमचे बटर घालूया आणि भरपूर सारी अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. सगळं छान एकजीव करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आणि मस्त अशी गरमागरम आपली पावभाजी खाण्यासाठी तयार आहे आणि खूप मस्त झालेली, एकदम मस्त असा त्याचा सुगंध सुटलेला आहे. आणि आपण घेतलेल्या साहित्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 जण भाजी खातील एवढी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे आणि ते सुद्धा एकदम मस्त अशी. घरच्या घरीच पावभाजी बनवायची एकदम सोपी आहे आणि झटपट बनवून तयार होती. आपण जे भाज्या घेतलेल्या आहेत तर त्याच्यातली एखादी भाजी तुम्हाला आवडत नसेल किंवा घरात नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्याचीच मस्त अशी गरमागरम भाजी बनवायची, एकदम मस्त होती. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गरमागरम अशी पावभाजी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा मंडळी. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.